नमस्कार मित्रांनो, माझ्या you tube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मी lekhak Anil Dada Dhiwar, Ishkrupa Prakashan राहता. बरेच दिवस झाले मी आपल्या भेटीला आलो नाही. अनेक पुस्तकांची निर्मिती, अनेक पुस्तकांचं संकलन, त्याचबरोबर लेखन आणि आपल्या भेटीला अनेक पुस्तके घेऊन येण्याची जी धावपळ, त्यामुळे आपल्या भेटीला येण्यास मला विलंब लागला. लवकरच आम्ही उद्योजक हे माझं पुस्तक आपल्या भेटीला येत आहे. उद्योग क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या, शून्यातून आपलं विश्व निर्माण करणाऱ्या ध्येयवेड्या उद्योजकांची यशोगाथा, उद्योग क्षेत्रात घेतलेली अतुलनीय भरारी, जिद्द, मेहनत, चिकाटी आणि आंतरिक प्रबळ आत्मविश्वास या सद्गुणांच्या प्रबळ पाठबळावरती त्यांनी आपलं विश्व निर्माण केलं. इतरांना ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ठरले गेले. मित्रांनो, कोणताही उद्योग व्यवसाय सुरू करत असताना तो अगदी लहान स्वरूपात असतो, परंतु म्हणतात ना, चिकाटीच्या माध्यमातून जो धावत असतो, अनेक जण स्वप्न पाहत असतात, परंतु ती स्वप्न नुसतीच बघायची नसतात, तर ती सत्यात उतरवण्यासाठी दिवस रात्र त्या पाठीमागं धावत सुटावे लागते. आणि असेच काही उद्योजक, त्यांची यशोगाथा, त्यांचा संघर्ष, शून्यातून निर्माण केलेलं विश्व आणि आज अनेकांना मार्गदर्शक, प्रेरणादायी असलेले हे सर्व उद्योजक, त्यांची यशोगाथा आम्ही उद्योजक या पुस्तकाच्या माध्यमातून. मित्रांनो, फार तर फार 6 एप्रिल किंवा 10 एप्रिल या दरम्यान हे पुस्तक आपल्या भेटीला येत आहे. शिर्डी नगरीच्या पावनभूमीमध्ये या पुस्तकाचं प्रकाशन अनेक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होत आहे. स्मरणिका, लेखमाला, आत्मचरित्रे, चरित्रग्रंथ, व्यक्तिपरिचयाची पुस्तके, अनेक शाळेंच्या स्मरणिका आणि अनेक पुस्तके आजपर्यंत तुम्ही माझी अभ्यासली आहे. प्रत्येक विषय, नवीन संकल्पना, आणि त्या अनुषंगानं ते पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असतो. आजपर्यंत आपण दिलेलं अनमोल सहकार्य, आपलं प्रोत्साहन आणि माझ्या केलेल्या पुस्तकांचं स्वागत यामुळे माझं मनोधैर्य दिवसेंदिवस वाढत जात आहे. मित्रांनो, लवकरच प्रकाशित होणाऱ्या या पुस्तकासाठी आपणा सर्वांना हार्दिक निमंत्रण देत आहे. लवकरच हे पुस्तक आपल्या भेटीला येईल. पुस्तकाच्या वाचनानंतर आपल्या प्रतिक्रिया तुम्ही मला नक्कीच कळवा. आपण दिलेल्या आणि देत असलेल्या सहकार्याबद्दल पुनश्च आपले सर्वांचे मी आभार मानतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि हो, आपल्याला त्यातील काही जर आशय आवडला तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि प्रतिक्रिया कळवत चला. धन्यवाद.